पावन आहे पुरणपोळीचा प्रसाद. गरिबाची मर्सिडीज म्हणजे I twenty पुसली आणि आम्ही सर्व फॅमिली निघालो vidarbha तील प्रसिद्ध तीर्थस्थानाकडे. आनंदाचा प्रवास सुरू झाला आणि तेव्हाच टोल प्लाझा. पैसे वाचल म्हणून बाबांनी एक आर्मीचं कार्ड दाखवलं, पण साला टोल टॅक्स घेतलाच. काही अंतरावरच ralegaon, कापसी, पाहता पाहता पंच्याहत्तर किलोमीटर आलं wardha जिल्ह्यातीलच नव्हे तर vidarbha तील प्रसिद्ध ajansara.
भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता।
सगळीकडे भक्तांची गर्दीच गर्दी आणि तेव्हाच आम्ही प्रवेश केला या गेटमधनं संत भोजाजी महाराज देवस्थान ajansara. फोटो आणि व्हिडिओग्राफीला आत आहे बंदी, पण तुम्हाला बाबांचे दर्शन व्हावे म्हणून तुमच्यासाठी खास.
समर्पण तन मन से मैं देवभूमि में आता।
सोबतच दर्शन घेतले सोना मातेचे. अविरत पसरलाय महाराजांचा महिमा. दर्शन घेऊन मागे जाताच आहे प्रसादालय. मोठ्या प्रमाणात असतो इथे भक्तांचा स्वयंपाक. बकऱ्याची बली नव्हे, पावन आहे पुरणपोळीचा प्रसाद. बुधवार आणि रविवार आहे भक्तांसाठी खास. फिर चलो ajansara. मग करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा आपल्या.